तेलंगणा राज्यातील संगारेड्डी जिल्ह्यातील तेलनापूर गावात क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा गोविंदराव फुले माडी यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची धक्कादायक घटना 6 फेब्रुवारी 2026 रोजी घडली आहे. या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद शिरपूर तालुका यांच्या वतीने आज शिरपूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले की समाजाला प्रेरणा देणाऱ्या थोर महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना होणे ही अत्यंत निंदनीय व दुर्दैवी बाब असून या घटनेमुळे संपूर्ण देशात ओबीसी, आदिवासी व दलित समाजात तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. अशा प्रकारच्या घटनांमुळे सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या प्रकरणी दोषींवर तात्काळ व कठोर कारवाई करावी, पुतळ्याची त्वरित दुरुस्ती व संरक्षणाची व्यवस्था करावी, तसेच परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी आवश्यक ती पावले उचलावीत अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या संदर्भात प्रशासनाने तात्काळ योग्य ती कार्यवाही करावी अशी अपेक्षा समता परिषदेने व्यक्त केली आहे.
दिनांक 6 रोजी तेलंगणा राज्यामध्ये संगारेड्डी जिल्ह्यात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे. एक अत्यंत घृणास्पद अशी ही घटना आहे. महात्मा फुले यांच्या विचाराच्या विरोधात जाऊन, त्यांनी केलेल्या त्या कार्याच्या विरोधात जाऊन या लोकांनी जी ही विटंबना केली, त्याचा निषेध म्हणून आज शिरपूर शहरात आम्ही सगळेजण जमलो आहोत. महात्मा फुलेच्या विचाराच्या लोकांनी हा निषेध जाहीर केलेला आहे. हा विचार अत्यंत घृणास्पद असून त्याच्या विरोधात ओबीसी समाज, दलित समाज व सगळा जो समाज जो महात्मा फुलेंच्या विचारांनी चालतो तो अत्यंत एक भावना उद्रेक झालेला आहे. हा उद्रेक पुताची विटंबना केली आहे, त्याच्या विरोधात त्यांना कठोर कारवाई करावी असा हा जाहीर निषेध आज आम्ही इथं जाहीर करतोय.
महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांच्या. जय ज्योती.